मी रत्नागिरीला माझ्या सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला त्याच्यानंतर उच्च शिक्षण मी पुण्यात गेलो पण पुण्यात गेल्यानंतर मी डिग्री काही कम्प्लीट करू शकलो नाही कारण मी माझ्या कामावर जास्त फोकस केला आणि नॉर्मली असं असायचं की पहिल्या आ... दिवसापासूनच बिझनेसच करायचं स्वप्न पुराशी घेऊनच मी बाहेर पडतो पुण्यात जायचा डिझाईन घेतला जा तरी तर माझा एकही मनुष्य माझ्या ओळखीचा म्हणजे स्वतःची ओळख आपण स्वतःच तयार करायची हा ध्यास घेऊन तुम्ही पुण्याला गेला धन्यवाद प्रत्येक जण इथे उद्योजक आहे तो सुरुवात छोटी करत असतो तशीच स्कॉन कन्स्ट्रक्शनची सुरुवात कशी झाली आणि या प्रवासाचा पहिला टप्पा कसा होता स्कॉनचं खरं मुंबई फाउंडेशन याला चोवीस मे दोन हजार सात झालं पण त्याच्याशी जेव्हा मी नाईन्टी थ्रीला पुण्यामध्ये गेलो तेव्हा मी सुरुवात काय इंडस्ट्रीय कंपनीमध्ये काम केले इंडस्ट्री कंपनी त्या कंपनीमध्ये माझ्या सुरुवातीला सातशे रुपयापासून प्रवास चालू झाला आणि त्या कंपनीमध्ये जेव्हा मी पहिल्यांदा गेलो त्यांना मी सांगितलं होतं की मला माझी स्वतःची कंपनी काढायची मग साधारण चार पाच वर्षाचा एक्सपिरियन्स घेऊन मी माझी कंपनी काढेल किंवा परत कोकणात येऊन काम करेन असं माझं पहिलं टार्गेट होतं पण त्याच्यानंतर त्याच कंपनीमध्ये मला मी ज्युनियर इंजिनियरपासून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरपर्यंत कंपनीमध्ये मला पार्टलशे देण्यापर्यंत सगळं झालं पण माझ्या मनात पहिल्यापासून स्वप्न होत कि माला माला में मला काही करून मला बिझनेसमॅन आहे दिले सवण प्रस्थापित आहे म्हणून मी चौदाव्या वर्षी ही कंपनी सोडली आणि मी माझी स्वतःची प्रोजेक्ट कंपनी सुरुवातीच्या काळात तुम्हाला अशा कोणत्या मोठ्या अडचणी आल्या आणि त्या तुम्ही कशा पार केल्या बिझनेस म्हटलं ना त्या अडचणी आल्या बिझनेस म्हटलं म्हणजे गरम तळा असणार आहे आता बेसिक पहिली अडचण माजे हो दो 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 -दो दो दो आ, की जेव्हा मी मार्केटमध्ये माझी कंपनी चालू केली प्रोप्रायटरीशिपला ॲज ए समर्थ कन्स्ट्रक्शन म्हणून तेव्हा जे एस्टॅब्लिश कॉन्ट्रॅक्टर होते त्याच्यामध्ये बरेचसे गुजराती मलावाडी गाव खूप होते त्यांच्याकडे तीन तीन पिढ्याचे कॉन्ट्रॅक्टर होते जे एस्टॅब्लिश होते त्यांच्याकडे पैसा क्लायंट क्लायंटेड होतं प्रोफाईल होतं आणि यातली एकही गोष्ट माझ्याकडं नव्हती आणि मग काय करायचं पण मी ठरवलं की शून्यात सुरुवात करायची पण आपली एस्टॅब्लिश करायची केली आणि पहिला भर मी स्पीडवर कॉन्ट्रॅक्टर म्हटलं ना तर तो रेंगाळतच काम करणार किंवा हे एस्टॅब्लिश कॉन्ट्रॅक्टर होते ते मर्जीने कामं करायचं मी ते सगळं आणून काढण्यासाठी किंवा आपली स्वतःची ओळख करण्यासाठी मी स्पीडवर दोन राहिला आणि तिथून स्पॉनची सुरुवात केली धन्यवाद सर उद्योगात एवढं मोठं यश मिळवलं तरी पण तुमचा साधेपणा आणि गावाशी एकदम जोडलेले राहिला किंवा गावाशी नाळ कोणती जोडली राहिली तर त्यामागचं रहस्य काय नाही उद्योजक झालं म्हणून मी सामान्य माणूसच आहे आणि ज्या गावात जे लोक जिथं माझा जन्म झाला जिथं माझा अंग बालपण गेलं तर त्याची नाळ जुळलेलीच होती त्यामुळे ते गावाशी जुळलेलं हे काय चांगलं आहे म्हणजे मला स्वतःचा आताच एक्सपिरियन्स असा आहे की मी स्वित्झर्लंड आणल्यापेक्षा मी दोन दिवस भारत गाव करणार नाही मला जास्त प्रश्न वाटतो हे खूप म्हणजे कोकणामध्ये एवढं मोठं कोकणाची नाळ तुटलेली नाहीये सर माझं बालवाणीपासून माझे शाळेचे मित्र माझे कॉलेजचे मित्र आणि माझे व्यवसायातले मित्र आता सगळे मित्र इंटॅक्ट आहे त्यातून मी प्रत्येकाशी त्याच्यामध्ये असतो म्हणजे आता माझे त्यातले काही मित्र इथं आलेले आहेत तर आजही मी माझ्या पहिलीपासून पासून दहावी पर्यंतचा आमचा अठ्ठेचाळीस जणांचा रुपये मित्रांचा आणि ते आम्ही गेली अकरा वर्षात डेली तीन दिवसासाठी दरवर्षी आम्ही ऐकलं आहे की तुमच्या वेबसाईट आणि सोशल मीडिया चॅनलवर पाहिलं आहे की तुमच्या ऑफिसचं उद्घाटन हे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर सर यांनी केलं तर ते कसं काय घडलं तर मी जेव्हा दोन हजार सात ला कंपनी चालू केली तर माझं पहिलं काम होतं पंचावन्न लाखाचं आणि हे काम करताना माझ्याकडं पैसे नव्हते काही समजा तीस हजाराची एम डी म्हणून मी काम चालू केलं आता हे चालू करताना खूप अडचणी आला किंवा यायला पण मी काय केलं पहिले पंचावन्न लाखाचं काम होतं ना ते पहिलं काम चार महिन्यासाठी हे असं करत असताना पहिल्यापासून मी सचिन तेंडुलकरचा डाय फॅन म्हणजे सचिन तेंडुलकरची मॅच चालत असेल तर मी अजिबात काम करायचो नाही आधी तुम्ही जर पाहिलं तर मी ऑफिसला गेलो तर मी सकाळी आठ वाजता ऑफिसला असतो म्हणजे मी रात्री घरी दहा वाजता उदय रात्री दोन वाजता जाऊ दे किंवा सकाळी चार वाजता सक जरी जाऊ तरी सुद्धा मी सकाळी साडेआठला ऑफिसचा असतो आणि ह्याच्यात तीस वर्षात खंड पडलेला नाही कारण टाईम इज अ मनी हे पहिल्यापासून मानत झालं आधी माझ्या ऑफिसमध्ये माझ्या स्टाफला नऊ नऊचं टायमिंग आहे आमचं तर नऊ वाजून एक मिनिटाने जो स्टाफ येतो त्याला गेल वाटतं कारण मी त्याला म्हटलं तू सुरुवात परफेक्ट कर सुरुवात लवकर कर मग तू सध्या घेतली काम पण लवकर यायला सर झाले त्यामुळे काय झालं हे करत असताना तेव्हा मी सकाळी नऊ वाजता जर कधी ऑफिसला आलो ना तर आमच्या ऑफिसचा स्टाफ म्हणायचा की सचिन तेंडुलकरची मॅच दिसते आणि मग मी दहायला आलो ऑफिसला तेंडुलकर आम्ही सांगा कारण तेंडुलकर जो पण खेळत असेल ना तोपर्यंत मी काय दाखवत सो असा मी तेंडुलकरचा फॅन होतो मग काय झालं होतं की जेव्हा मी पहिल्यांदा बॅचलर म्हणून नाईन्टी थ्रीला पुण्यात गेलो तेव्हा मी कॉट बेसिसवर राहत होतो आणि कॉर्ड वर काही टीव्ही आणि काही नव्हतं मग तेव्हा टीव्ही क्रिकेटचा प्रचंड वेळ होता ना त्यामुळे टीव्ही बघायला काय करायचं शोरूमच्या समोर जायचं पंधरावीस टी टीव्ही लावलेली असतात तर तिथं जाऊन बघायचे मग तो शोरूमवाला काय करायचा की गर्दी झाला की हाकलायचा असं मी नजतापला राहायचो हाकलं हपलं टिकेटपर्यंत आणि पण बॅच बघायची तेव्हा स्वस्त बसून द्यायचं नाही माझा एक मित्र आला आणि तो मला वाटा की लिहिल्या एक हॉटेल आहे शास्त्रीनगरमध्ये तिथं तो हाकलत नाही पण अट एकच आहे नाव तो ओमकारणाल होत आणि तिथं ते जवळ मग आम्ही तेव्हा पैसे मित्र जे आम्ही प्रेमी होतो तर त्या हॉटेलमध्ये बसून गरम होईपर्यंत बियर प्यायचं आणि पण तो हाकलायचा नाही पण त्याच्यानंतर लक्ष गेला की माझा तेंडुलकरच्या बद्दल प्रचंड मी फॅर असायचं तर ते मी आज बघता बघता मी सर माझ्या एका मित्रांना म्हटलं जे मित्र आधी माझ्यासोबत आहे एक मला ना माझं स्वप्न आहे ही माझं स्वतःन आणि तेव्हा आजूबाजूला असत तर त्यांना वाटलं असत नक्की प्लिअर कारण तेव्हा काही नव्हतं माझ्याकडं माझ्याकडे प्रोफाईल नव्हतं माझ्या ऑफिस नव्हतं मी नोकरी करत होतो आणि त्यावेळेला मी हे वाक्य बोलत होतं पण मी तुम्हाला खरं सांगू

पण मला हेच माझं जे डोक्यातलं होतं ना मी ते स्वस्त बसून घेतलं होतं की मला माझ्या स्वतःच ऑफिस बांधायचं आणि नाही तेंडुलकर राहायचं त्याच्या पाठीमाग लावतो मग तेव्हा जागाही नव्हती फायनल आणि हे जे करायचे सांगायचे ही जागा आहे ती जागा आहे अडचणी यायच्या पण ते काय दोन तीन वर्ष काही झालं नाही आणि मी दोन हजार दहाला ला माझ्या टीमला डिक्लेअर केलं होतं म्हणजे मी माझ्या कंपनीचा प्रत्येक टप्पा दर पाच वर्षानंतर काय असेल मी पाच वर्ष आधी So, मी तेव्हा सांगितलं होतं की सतरा डिसेंबर दोन हजार सतरा सतरा ही माझी जन्मतारीख आहे डिसेंबर तर सतरा डिसेंबर दोन हजार सतराला आपलं स्वतःच ऑफिस बांधायचं आणि ओपनिंगला इंटरव्ह्यू होता चेह या सतरामध्ये जिथे एक तासाचा एपिसोड होता असे तीन एपिसोड होते तर नॉर्मली ड्रायव्हरिंग तो एपिसोड असायचा तर आपण सगळ्या मित्रांना पाठवतो एवढे माझ्या टीव्हीवर इंटरव्ह्यू आहे बघा म्हणून असं जसं पाठवतो तसं सुनंदन लेण्याला मी पाठवलं सुननंद माझे मित्र काय झाले ते कारण जेव्हा सचिन तेंडुलकरच्या शंभर सेंचुरी झाल्या तेव्हा माझ्या आख्ठ्या सोसायटीला जेवण देलं आणि माझ्या सोसायटीवरून चौथ्या सोसायटीमध्ये सुनन ले, <laughs> ले, ले, <laughs> <ने> ले <जागे। laughs> सो त्याला हे म्हण त्या सगळ्या सोसायटीमध्ये चर्चा होती की असा पण सचिन तेंडुलचा फॅन आहे की ज्यानं आख्ठ्या सोसायटीला जेवण केलं म्हणून त्याला मला बघायची इच्छा म्हणून आमची एक अशी औचार भेट झाली गेटवर सोसायटीच्या मग तेव्हा त्यांना सांगितलं की मी खूप क्रिकेटचा फॅन आहे किंवा तेंडुलकरचा फॅन आहे आणि मग सुद्धा दोन इव्हेंट होतात वर्षाला एक असतो ऑफिस डे फाउंडेशन डे तेव्हा तीन दिवसाचा असतो आणि कल्चरल डे तर सकाळी सांग रात्री दोन तीन वाजेपर्यंत होईल गाला पाहिजे असा आमचा तो डे असतो सो लेली भेटल्यानंतर त्यांना मी सांगितलं तेव्हा आमच्या ऑफिसचं बांधकाम चालू झालं होतं तर तेव्हा मी सांगितलं की माझी अशी इच्छा आहे की तेंडुलकरला आणायचं नाही त्याच्या आमच्या ऑफिस चावव आमच्या क्रिकेटचे दोन इव्हेंट दाखवले ते आम्ही कसं असतो त्यांना तेव्हा मला त्यानं पाहिलं की माझं क्रिकेटमध्ये प्रेम तेंडुलकरच्या प्रेम मग तो म्हटला की मग सुनंदी ट्राय केला तेंडुलकरचे पंचवीस मॅनेजर आहेत आणि त्यांना जेव्हा त्यांना भेटलं तेव्हा त्यांनी त्याला पहिला प्रश्न विचारला पैसे किती देशील त्यामुळे मग जेव्हा त्यांना त्यांच्याकडून जे काही डिमांड आले आल्या तर मला मग ले म्हणायला लागलं की दिलेश ते फार कठीण दिसत आहे आणि भोगवे म्हणलं नाही सर काही झालं तर तुम्ही तर आणायचं आणि मला ना खरोखर सांगतो तुम्हाला मला हे झोपूच देत नव्हतं हे माझं स्वप्न त्याच्यानंतर काय झालं तो जो सह्याद्रीवरचा माझा इंटरव्ह्यू आला ना तर त्यामुळे सगळ्यांना पाठवलं त्याप्रमाणे मी सुद्धा नेले नाही पाठवलं की मला इंटरव्ह्यू आहे बघा सुनंदन लेण्याच्या मनात काय आलं तर त्यांनी काय केलं तेंडुलकरला फोन केला कारण ते तेंडुलकरचे खूप क्लोज फ्रेंड आहेत ते म्हटलं तुझा एक डाय हार्ड फॅन आहे जो तुझा प्रचंड मोठा फॅन आहे तर त्याचा इंटरव्ह्यू आहे टीवर तू बघशील का आता तेंडुलकर खरोखर समजा थरो जेंटल आहे त्या माणसाला आम्ही भेटलो तो तर त्यांनी सांगितलं मी मोकळाचं काय असतं मी टी व्ही बघेल त्याचा इंटरव्ह्यू बघेल आणि मला सांगतो डॅट टर्निंग द फोन केला आणि सांगितलं की ह्या माणसाच्या ऑफिसच्या ओपनिंगला यायला मला आवडेल दॅट इज तेंडुलकरला आणण्यासाठी जे तुम्ही सातत्यपूर्वक पाठपुरावा केला तर त्यामुळेच तेंडुलकर हे स्वप्न तुमचं पूर्ण झालं कन्सिस्टन्सीच ही महत्वाची आहे कुठच्याही झाल्या तुमचं जर सातत्य नाही ठेवलं किती तुम्ही अपयशी अप झाला तर सातत्य नाही ठेवलं तर नाही शक्य हा ध्यास एक दिवसाचा नसतो हे अखंड असतं आणि ज्या दिवशी तुमचं सातत्य कमी पडेल तुमचा प्रयत्न कमी पडेल त्याच्यानंतर तुम्हाला आय तो बिझनेस त्या लेव्हलला ठेवून सोडा तो डाऊन जायला लागतो तर लेव्हलला जरी ठेवायचे असेल तर तुम्हाला ते प्रयत्न करायला लागतात आज सिंपल गोष्ट सांगतो की आपला स्टाफ आहे तो सहज सकाळी मेसेज टाकतो आय एम नॉट फिलिंग वेल आणि तो सुटी घेतो आपल्या अंगात ताप असला तरी आपल्याला गुड घेऊन यायला सांगतात आपल्याला म्हणजे फोटो काय वाढलेलं आहे त्यामुळे धंद्यात किंवा ह्याच्यात सातत्य फार गरजेचं आहे जेव्हा तेंडुलकर आहे ना ती एक घटना फार महत्त्वाची आहे हो तेंडुलकर आले त्यांना आमच्या ऑफिससाठी ठरलं होतं आजातच देणार पाहून मग त्यांनी मला म्हणजे आमचा कॉन्फरन्स कॉल झाला त्यांनी सांगितलं की तू अजिबात परमिशनच्या भांदगडीत पडू नको कारण ते भारतरत्न होते खासदार होते तर अजिबात त्याच्या भानगडीत पडू नको नाही कलेक्टरची परमिशन लागते मग तुला पॉलिटिकल पोलीस ह्या सगळ्यात बसून थोडं यायला लागेल तर मी पर्सनल कॅपॅसिटीमध्ये येतो मग तेंडुलकर पर्सनल कॅपॅसिटीमध्ये आले आणि आधा तास ठरला दोन तास दिले तुम्हाला सांगतो त्यांनी एक प्लेट पोहे आणि घरचा एक कप चा ह्याच्यावर त्यांनी ती माझी विजिट केली आणि एक रुपयाचं बक्षीस घ्या काही माझ्याकडे सातत्य आहे सातत्य तुमचं जे सातत्य आहे तसं इथे ते जमलेलं प्रत्येक उद्योजकाने आप त्या आपल्या उद्योगात जर त्या सातत्याने त्याचा पाठपुरावा हो केला तर यशकार लाभ नाही येस सर इंडस्ट्रीयल कन्स्ट्रक्शन सारख्या स्पर्धात्मक क्षेत्रात स्कॉन कन्स्ट्रक्शनला दोन हजार कोटींच्या टप्प्यावर देण्यासाठी कोणती मुख्य तत्वं आणि स्ट्रॅटेजी तुम्ही वापरल्यात सर बेसिकली मी जेव्हा सुरुवात केली म्हणजे मित्र मला आला तीन तीन पिढ्यांसोबत कॉम्पिटिशन होती त्यांच्याकडे सगळंच होतं मग मी स्पीड सेफ्टी आणि क्वालिटी या तीन तत्वावर बनल्यात तीन स्पीड सेफ्टी क्वालिटी त्यामुळे स्पीड हा आम्ही आमचा डी एन ए बनवतो सेफ्टी आणि क्वालिटी कल्चर बनवतो आणि ह्याच्यासोबत स्ट्रॉंग टीम बांधून मी त्या हिशोबाने अटॅक केला त्यामुळे आज माझी जी कंपनी आहे ह्याच्यामध्ये आठ अठरा अठ्ठावीस आठ अठरा डायरेक्टर्स अठरा अर्धा प्रोजेक्ट प्रोजेक्ट बी पी प्रोजेक्ट हेड्स आणि अठ्ठावीस डिपार्टमेंट असं मायक्रो लेवलला असं केलं ह्याच्यामध्ये मी कुठंच नाही पण ही अशी इंडिपेंड अंडर ऑटो पायलटला चालणारी सिस्टीम तयार आहे त्या सगळ्या यशाचं हे सक्सेस आहे एवढ्या मोठ्या प्रोजेक्ट हँडल करताना टीम बिल्डिंग आणि मध्ये कोणते घटक महत्वाचे ठरतात असं तुम्हाला वाटतं तर तुम्ही कुठचाही बिझनेस घ्या कुठचाही बिझनेस घ्या ह्याच्यामध्ये तीन गोष्टी प्रामुख्याने फार महत्वाचे असं मला वाटतं कारण मी कधीही कोणाची आता बायोग्राफी वाचलेली नाही आहे किंवा पुस्तकात बघून पुस्तकातून आपण त्या निश्चित आहे पण स्वतःचा धादा स्वतःला चालवा लागतो तर त्याच्या हिशोबाने मी कम्युनिकेशन फॉलोअप आणि फॉरकास्टिंग हे तीन मंत्रावर माझ्या टीमला काम करायला लागत तुम्ही कुठचाही बिझनेस घ्या ज्याच्यामध्ये कम्युनिकेशन फार महत्वाचं असतं त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप करायला लागतो आणि ह्यासाठी तुम्हाला आधी फॉरकास्टिंग असायला पाहिजे जर तुम्ही आधी ठरवलं की पंधरा दिवसानंतर मला काय करायचं आहे त्या गोष्टीचा तुम्ही फॉलोअप केला आणि त्याचं जर प्रॉपर कम्युनिकेशन केलं तर मला वाटतं कुठचीही गोष्ट चुकत नाही आणि वेळेवर होणाऱ्या गोष्टी नक्की होतात धन्यवाद आजच्या काळात टेक्नॉलॉजी इनोव्हेशन आणि सस्टेनेबिलिटी उद्योग क्षेत्रात किती महत्वाची आहे हंड्रेड पर्सेंट टेक्नॉलॉजी इनोव्हेशन ह्या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या हो आहेत आणि त्याचा वापर वेळोवेळी आपल्याला करता आलाच पाहिजे तुम्ही एक लक्षात ठेवा एक एक मंत्र आहे चेंज दास्ट तुम्हाला ह्या सगळ्यात ज्या प्रेझेंट परिस्थिती आहे मार्केटची जी, जी सिच्युएशन आहे आणि फ्युचरमध्ये काय होणार आहे या सगळ्याचा अवेअरनेस असणं आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही काळानुरूप बदललं व्हेरी इम्पॉर्टंट नाही तर मग तुम्ही जसं आपण कोटॅक्ट किंवा ह्याचे उदाहरणं पाहिलं तर जे बदलले नाहीत ना ते संपले सो बदल्या लागतं पण त्याच्यात जे छोटे छोटे बदल छोटे छोटे बदल केले काही मोठं रॉकेट साईज काहीच नाही छोटे छोटे बदल केले की सगळं होतं पण करायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींना फार बदल ही काळाची गरज आहे जसं की आता येते आणि ते आपण बिझनेसमध्ये वापरलंच पाहिजे तुम्ही निर्णय घेता तेव्हा डेटा अनुभव आणि कट फिलिंग या तिन्हीपैकी कोणाला जास्त महत्व देतात किंवा यापेक्षा अन्य कोणता फॅक्टर आहे सो या तिघांनाही महत्व आहे म्हणजे कोणाला जास्त आणि कोणाला कमी या तिघांचं व्यवस्थित मिश्रण झालं ना तर तुम्हाला सक्सेस परफेक्ट येऊ हो शकतो कुठची गोष्ट जास्त आणि कमी असू शकत नाही आज आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रीय भारतामध्ये जेवणामध्ये महाराष्ट्रातून लोक फवळ आहे असं म्हणतो त्याच्यामध्ये आपलीला फार महत्व आहे आणि हा आमटी हा एकच पदार्थ युनिक आहे त्याच्यात आंबट गोड तिखट तुरट फार सगळं असतं बघा पण एकही बिघडला तर ती आमटी राहत नाही सो सगळ्या सगळ्या तुम्हाला प्रॉफर करता लहान शहरातील उद्योजकांना मोठं स्वप्न बघून ते पूर्ण करायचं असेल तर पहिली पायरी नेमकी कोणती असावी सगळ्यात पहिली पायरी आहे सुरुवात करा छोटी होऊ दे पण सुरुवात करा कारण त्याच्याशिवाय काहीच नाही सिंपल आहे तुम्हाला आंबे खायचे तर पहिला आंब्याचं झाड लावा त्याची प्रॉपर जोपासना करा निगा वाढला तर पाच वर्षात कधीतरी आपल्याला आंबा खायला मिळतो तसंच आहे सुरुवात करा दॅट इज दोन व्यवसाय वाढवताना नेटवर्किंग आणि सहकारी किती महत्वाचं आहे आणि त्यासाठी सॅटरडे क्लब सारख्या नेटवर्कचा उपयोग कसा होऊ शकतो सर हे नेटवर्किंग गरज असते फुल आहे तुम्ही बघा तुम्ही तुम्ही कुठचाही व्यवसाय करा ॲज अ मार्केटिंग तुम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही जेव्हा तुम्ही नेटवर्कमध्ये येता सॅटर्डे क्लक सारख्या गोष्टीमध्ये येतात वेगवेगळ्या बिझनेसमधले वेगवेगळ्या फॅकल्टीचे लोक तुम्हाला भेटतात आणि तिथूनच चालू होतं एका दुसऱ्याला सांगतो दुसरा, दुसरा तिसऱ्याला सांगतो हे ही संधी आहे म्हणजे ही ऑपॉर्च्युनिटी नेटवर्किंगमध्ये यायची आणि ह्याच्यामुळे काय होतं एक तुम्हाला ट्रस्टेड सर्कल मिळतं सेलिब्रिटीसाठी साध्य करण्यासाठी कोणत्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे सर मी जसं सांगितलं की पहिले सुरुवात करा दोनच दागिने मांडला तुमच्यासोबत एक हार्डवर्क आणि प्रामाणिकपणा तुम्हाला सुरुवातीला सगळं कुठचाही धंदा ना पहिली पाच वर्ष फार टफ असतात कधी कधी माणसं असे फर्स्ट होऊन म्हणतात की जाऊ दे नोकरी केलेली बरी पण ही पाच वर्षे फार महत्वाची असतात पण पाच वर्षानंतर डेफिनेटली देर त्यामुळे हार्डवर्क आणि प्रामाणिकपणा ह्या जर दोन गोष्टी ठेवल्यात ना तो के कर काई काई दिवसा साथी हो तर तुम्ही बघा लांडी पाणी करून किंवा शॉर्टकट यूज करून ना काही लोक काही दिवसासाठीच सक्सेस होतात जर तुम्हाला कंटिन्युअस सक्सेस टिकवायचा असेल तर हॉनेस्टी आणि हार्डवर्क या दोन गोष्टी कधीच सोडता का नाही आपल्याला हा आपल्या व्यवसायाचा पायाच म्हणता येईल yes. याची हॉनेस्टी आणि आपण सातत्य आहे तुमच्यामध्ये कोकणातील उद्योग क्षेत्राचं भविष्य कसं दिसतंय आणि इथून पुढे कोणते क्षेत्र पुढे वाढू शकतं मला वाटत नाही कोकणात तर प्रचंड आहे कोकणाचं सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य आहे ना जसं कोकणातला माणूस आपण म्हणतो फडसा काटेरी पण गोड पण हे जरी असलं तरी कोकणाचं अजून एक वैशिष्ट्य आहे की कोकणातला माणूस प्रचंड कष्ट आणि प्रामाणिक आहे हे नोंदच करावी लागेल कारण तुम्ही दुन्याभर विदर्भामध्ये कुठेही जा शेतकरी आत्महत्या करताना पाहिला कोकणातली एकही शेतकरी आत्महत्या करत नाही पण कोकणाचा प्रॉब्लेम काय आहे की कोकणातली लोक म्हणजे जसं गोव्याला आपण सुसैदात म्हणतो ना तसं मी मी माझे माझे बंधू सुद्धा आहेत किंवा माझे मित्र आहेत कोकणातले जे बिझनेसमॅन आहेत ह्यांचं सगळ्यांचं रुटीन मी जे बघतो ना ते मला स्वतःला खटकत मी काय त्यांना बडबडतो काय होतं की सकाळी आरामात आवरून दहा साडे दहा नंतर कामाला यायचं ओके त्याच्यानंतर दुपारी एक वाजता गरम गरम जेवण करायला घरी जायचं मग वामू कुक्षी काढायची आणि परत यायचं असा बिझनेस होता ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्ही टोवर राहिलात तरच होतो म्हणजे माझ्या ऑफिसपासून म्हणजे मी त्याला म्हणून म्हणत नाही पण हा मला आता ड्रॉबॅक जाणवला कोकणामध्ये मी माझ्या घरापासून माझ्या ऑफिसपासून माझं घर फक्त पाच मिनिटावर आहे म्हणजे तुम्ही बार वॉकिंग केलात तर पण तरी सुद्धा सकाळी साडेआठ वाजता येताना मी डबा घेऊन येतो तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन टोवर उभे नसाल तर कठीण झालं हा गरम गोष्ट आहे सगळ्या लोकांना वाटत ते खूप हसतो आपण खालील चटकेवर हा तसाच आहे आणि तो जर त्याला आपल्याला सुसह्य करायचा असेल तर आपल्याला स्वतःला टोवर उभं राहण्यासाठी नाही धन्यवाद सर तुमच्या आयुष्यातील एखादा प्रसंग सांगाल ज्याने तुमचं विश्वास विश्व बदललं बिझनेसमॅन म्हणून म्हणाल तर मला पहिल्यापासून पुस्तकं वाचायची सवय आहे म्हणजे कुठचंही पुढीचा नाग सुरू झालं त्याच्यामध्ये एक मी सातवीत असताना एक असा पुस्तक वाचत होतो त्याच्यामध्ये एक वाक्य लिहिलेलं होतं की मराठी माणसाची हौस हो आहे ना तर गुजरातीच्या ती मारवाड्याचे लोड आणि धक्के उचलायचे अशा टाईपचं ते वाक्य होतं आणि तेव्हा ते माझ्या डोक्यात रविशिष्ट झालं मी तेव्हाच ठरवलं होतं मी कधी नोकरी करणार नाही धन्यवाद असं प्रत्येक इथल्या कोकणातल्या जर व्यक्तीने ठरवलं तर इथे कोकणामध्ये अतिसंख्य उद्योजक तयार होऊ शकतात तुम्ही स्वतःला मोटिवेट काय माझं सगळ्यात आदर्श स्थान आहे शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचं काही वाचलं काही ऐकलं तर मी जेव्हा माझा मोठिवेट होपमध्ये केला तेव्हा माझा डी जो महाराजांचा ठरवला आहे तो मी कधीच बदलला नाही मी कधी स्टेटस ठेवत नाही मी कधी डीपी ठेवत नाही पण माझं एकच मोटिवेशन ठिकाण आहे महाराज काही जण म्हणतात की माझा व्यवसायाचा टर्नओव्हर झाला एवढा झाला की मी सक्सेसफुल झालो किंवा माझ्याकडे एवढे अवॉर्ड मिळाले की मी सक्सेसफुल झालो तर तुमच्यामध्ये यशाची खरी व्याख्या काय जो थांबला ना तो थांबला त्यामुळे सक्सेसफुलची व्याख्या माझं असं म्हणत आहे कन्सिस्टन्सी तर तुम्हाला पाहिजेच आहे मला एक सांगा माझ्या कंपनीतला एक सुपरवायझर आहे त्याला सुपरवायझर किती असतो त्याला पगार किती होणार वाढून वाढून त्यांना पन्नास हजार रुपये पगार झाला तर तो मला म्हटला की आता मला पन्नास हजार पगार झाला आता मी काय आराम करतो काही करतो आणि जर काम करायचं बंद केलं तर काय होईल तर पन्नास हजार वाढून त्याचा परफॉर्मन्स डाऊन होऊन तो कंपनीतून काढला जाईल धंद्याचंही तसंच आहे त्यामुळे यश कधीच नसतं यश जे आलंय ते म्हणायचं ठीक आहे त्याच्या फुटचा टप्पा काय आहे त्यामुळे यश मिळालं म्हणून कोणी थांबवणे असं माझं होते व्यवसाय करत असताना आपल्या जन्मभूमीचे आणि समाजाचे आपण काही देणे लागतो यासाठी तुम्ही काय आहे किंवा काय करतात नाही खरं मला ते सांगायचं नाही पण एक आहे की ज्या भूमीत आपण जन्मलो त्याचे पान फेडायला आणि आपण नाही केलं ना तर दुसरं कोण येणार आहे तसं कोकणामधल्या काही गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मेनली मी काय केलं मी माझ्या कंपनी म्हणजे फाउंडेशन म्हणून स्थापना केलेली ज्याच्यामुळे मी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी करतो आमच्या सेल्स असतील तर त्याच्यानंतर आमचा स्वतःचा रोटरी इंटरनॅशनल क्लब आहे प्रायवेट जो भारतातला सेकंड नंबरचा आहे आणि मी माझ्या वडिलांच्या नावाने एक ट्रस्ट चालू केले त्याच्या शेन्ना ट्रस्ट म्हणून आहे तर या सगळ्या मार्फत मी जेवढं होईल तेवढं समाजासाठी करत असतो तुम्हाला जर पाहिलं असेल मागच्या तीन वर्षात तर गेल्याच्या गेल्या वर्षी मी चिपळूणमध्ये आर्टिफिशियल जिम आणि जे अपंग लोक आहेत दिव्यांग लोक आहेत त्यांच्यासाठीचं केलं पहिल्या कॅम्पला मी शहात्तर लोकांना मी त्या पंचावन्न लाखाचा खर्च करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं सो त्या टाईमची हो so, कामं आम्ही करतो so, फक्त नॉर्मली आम्ही सोशल मीडियावर या गोष्टीवर बोलत नाही गेल्या वर्षी सेम कॅम्प मी याला घेतला होता गोगलमध्ये त्या एकशे तीन लोकांसाठी मी केलं तुम्हाला खरं सांगू त्याचं सगळ्यात महत्त्व मला कधी वाटलं जो माणूस वीस वर्ष त्या चेअर वरून उठला नव्हता त्याला आम्ही ते आर्टिफिशियल आर्टिफिश मॉडुलर फूड दिला तो पहिल्यांदा जेव्हा चालला आणि आमच्या समोर दोन मिनिटं कॅटवॉक करून दाखवला ना, ना तेव्हा लक्षात आलं की आपण केलेल्या प्रयत्नाला चीजा वीस वर्षानंतर तो माणूस त्याला आपण माझ्या यशाची खरी व्याख्या आपण म्हणू शकता की मी जे हे आज काय आहे तर ते याच्यावरती सार्थ केलं या सगळ्या लोकांचे आशीर्वाद आई वडिलांचे आशीर्वाद ह्याच्यावर तुमचं जे आहे दान करावं पण ते गुप्त असावं या व्याख्येवरती म्हणजे खूप काही घेण्यासारखं आहे मध्ये काय केलेलं होतं की जसं आम्ही ए सी कॉन्टॅक्ट करतो पॅन इंडिया काम करतो म्हणजे आज तुम्ही तामिळनाडू राजस्थान यू गुजरात हैदराबाद तेलंगणा गोवा कर्नाटक इथं माझे सगळीकडे प्रोजेक्ट चालू आहेत आता बेचेस प्रोजेक्ट चालू आहे आणि हे सगळं आम्ही हेड ऑफिसवरून सेंट्रलाइज मध्ये करतो आणि माझ्या कंपनीमध्ये माझा पहिला जो एम्प्लॉई आहे हा कंपनीचा डायरेक्टर आहे मी बाहेरून काहीही आयात करत नाही मी माझ्यामध्ये म्हणजे स्किल सेट तयार करतो आमच्याकडं कल्चर आहे की आमच्या कंपनीमध्ये जे फंक्शन होतात ना त्याच्यामध्ये आमच्या मुली पहिली जे आहे आमचा कुठचाही मुलगा त्याच्या हातला होता या टाइपचं कल्चर तयार केलेले आहे आणि माझ्या बेचेस साईडर या बेचेस साईडवर आणि हेड ऑफिसला सकाळी दहा वाजता राष्ट्रगीत होतं म्हणजे होतं विदॉर लेबर या टाईपचे काही तयार केलेले आणि ह्याच मध्ये आम्ही आता बेकिंग स्कॉन नावाच्या नवीन गोष्टी केल्या आहेत की आपलाच धंदा अजून स्पीड अप करण्यासाठी काही गोष्टी आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करायच्या आणि त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला प्रॉपर प्राइस कस्टमरला देता येईल आणि स्पीड मेंटेन करता येईल अशा काही ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका